My blog. मी आता विरारच्या महाउत्सवमध्ये आलेलो. तुमच्या भेटीसाठी एक दुसरी माझा दुसरा हा ब्लॉग आहे. चांगलीच व्हिडिओ बनवली आहे आणि मस्त मजा बिजा केली. आणि काय असेल तर कमेंट नक्कीच करा आणि काय चुकलं असेल तर मला माफ करा. ठीक.
माझ्या आयटमसाठी
पोरं पोरं फुल काहीतरी ज्वेलर्स बिलर्स घेत आहे,
जुगाड करतोय, जुगाड.
बायकोसाठी काहीतरी घेत आहे.
पोरगी तर नाही, पोरगी तर नाही, काहीतरी जुगाड करायला लागतो. लांब फिरणार सनी, सनी आहे ना, लांब फिरणार.
हा भाऊ
आम्ही त्याला घेऊन देणार. रक्षाबंधन.
घेत आहे.
लहान पोरांच्या वस्तू आहे.
त्याचे आयटम पण लहानच आहे, वहिनी पण लहानच आहे. भाऊ वहिनींसाठी कासव घेतलाय, कासव. इथे एकदा सांगतो, साठ रुपये तुमचे वाया करत असेल तर इथे ट्रेन मध्ये बसू शकतात. आणि अरे माझं बोलणं नाही. रिपोर्टर आर्यन माझ्या फ्रुटी सगळ्या आम्हाला स्पॉन्सर भेटले. आणि ह्याच्यात बसताना तुम्ही तुम्ही बसताना दहा वेळा विचार करा.
बास बास बास, चला चला चला, बास झाला, बास झाला, बास बास. मॅडम, तुम्ही काय बोलू शकता? कसं वाटलं विरार?
मला मला हे सांग मला परत मावशी व्हायब्रेशन मोड थकून गेले. हे आमचं खेळण्याचं दुकान म्हणजे एकशे वीस पासून
मावशी मावशी ए, मावशी दाखव ना, मावशी दाखव. मावशी, अरे मावशी,
अरे आपल्या सगळ्या दिसतंय.
ए, मावशी, मावशीसाठी दोन शब्द, मावशीसाठी दोन शब्द, मावशी, मावशीसाठी दोन शब्द, मावशीसाठी दोन शब्द,
मावशी स्टॅच्यू झालेली. मावशी अशी बघा.
मावशी.
परत परत विचार करतोय काय घेऊ,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल.
पैसे नाही बोलतो, बायकोसाठी काय घ्यायचं विचार करतोय. भाऊ मन रुग्ण झाला प्रेमात.
चड्डी बघू तर, ब्रँडेड चड्डी.
चड्डी बघायची दादाची, दादाची चड्डी ब्रँड
दहा रुपये.
ही बोरा.
मला काय विसरू नका. ब्लॉगर आणि
बनवता नाही.
दहा रुपयाला मस्करा.
ए
पाहिजे तर बोला, आयटम झाले फाउंडेशन खर्च वाटून जाईल. दहा रुपयात पावनी घेऊन जाईल. मस्करा घामामुळे माझा टिक्का गेला म्हणून मी असा दिसतोय.
काय घेऊ काय नाही तसं पडलंय.
काय घेऊ असं झालंय मनात, काय असं वाटतं काय घ्यायचं, काय घ्यायचं तुला?
काय घेऊ काय नको विचार. बघ, बघ, बघ. हे बघ, आमच्या बांगडी चोर भेटलेला आहे, कंगी चोरवा.
अ तुला कसं वाटतंय,
ही पोरगा आहे मेन म्हणजे आमचा भूमा आहे तिचं नाव भूमा.
कसं वाटतंय तुला?
एकशे एक एकशे एक आयटम दहा रुपयाला भेटतात.
इथं ये ना, इथं ये ना.
आत्ताच आम्ही त्यांना सर्वजण जत्रेमधून आत्ताच घरी आलोय आणि ब्लॉग इथेच मी आता एंड करतो. आणि न तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. आम्ही खूप धमाल मस्ती केली जत्रेमध्ये, खूप खूप एन्जॉय केला. हा व्हिडिओ तर जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक पण करा आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.